नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM Video मध्ये सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत इयत्ता पहिली ते आठवीसाठी प्रथम सत्र आणि द्वितीय सत्र अशा दोन्ही सत्रांमध्ये उपयुक्त असणारे कॉमन नोंदी. चला तर मग पाहूया सुधारणा आवश्यक नोंदी. एक, वाचन लेखनाकडे लक्ष द्यावे. दोन, अभ्यासात सातत्य असावे. तीन, अवांतर वाचन करावे. चार, शब्दांचे पाठांतर करावे. पाच, शब्दसंग्रह करावा. सहा, बेरजेत हातच्याकडे लक्ष द्यावे. सात, नियमित शुद्धलेखन लिहावे. आठ, गुणाकारात मांडणी योग्य करावी. नऊ, खेळात सहभागी व्हावे. दहा, संवाद कौशल्य वाढवावे. अकरा, परिपाठात सहभाग घ्यावा. बारा, विज्ञानाचे प्रयोग करून पहावे. तेरा, हिंदी भाषेचा उपयोग करावे. चौदा, शालेय उपक्रमात सहभाग घ्यावा. पंधरा, गटचर्चेत सहभाग घ्यावा. सोळा, चित्रकलेचा छंद जोपासावा. सतरा, वर्तमानपत्राचे नियमित वाचन करावे. अठरा, संगणकाचा वापर करावा. एकोणीस, प्रयोगामध्ये कृतिशील सहभाग असावा. वीस, गणित विषयाकडे लक्ष द्यावे. एकवीस, गटकार्यात सहभाग वाढवावे. बावीस, गणिती क्रियाकडे लक्ष द्यावे. तेवीस, हस्ताक्षरात सुधारणा करावी. चोवीस, विज्ञान प्रयोगात सहभाग असावा. पंचवीस, इंग्रजी वाचन व लेखन सुधारावे. सव्वीस, इंग्रजी शब्दाचे पाठांतर करावे. सत्तावीस, इंग्रजी शब्दांचे संग्रह व पाठांतर करावे. अठ्ठावीस, इंग्रजी वाचन व लेखन सराव करावा. एकोणतीस, शैक्षणिक चित्राचा संग्रह करावा. तीस, शुद्धलेखनामध्ये प्रगती करावे. एकतीस, शालेय परिपाठात सहभाग असावा. बत्तीस, उपक्रमामध्ये सहभाग असावा. तेहतीस, लेखनातील चुका टाळाव्या. चौतीस, नकाशा वाचनाचा सराव करावा. पस्तीस, उदाहरणे सोडविण्याचा सराव करावा. छत्तीस, नियमित अभ्यासाची सवय लावावी. सदतीस, नियमित उपस्थित राहावे. अडतीस, जोडाक्षर वाचनाचा सराव करावा. एकोणचाळीस, वाचन व लेखनात सुधारणा करावी. चाळीस, अवांतर पुस्तकाचे वाचन करावे. एक्केचाळीस, प्रकल्प वेळेवर पूर्ण करावे. बेचाळीस, अक्षर सुधारणे आवश्यक. त्रेचाळीस, भाषा विषयात प्रगती करावी. चव्वेचाळीस, अक्षर वळणदार काढावे. पंचेचाळीस, गणित सूत्राचे पाठांतर करावे. सेहेचाळीस, स्वाध्याय वेळेत पूर्ण करावे. सत्तेचाळीस, दैनंदिन उपस्थितीकडे लक्ष द्यावे. अठ्ठेचाळीस, गणिती क्रियाचा सराव करा. एकोणपन्नास, संवाद कौशल्य आत्मसात करावे. पन्नास, गणितातील मांडणी योग्य करावे. एकावन्न, शुद्धलेखनाकडे लक्ष द्यावे. बावन्न, इंग्रजी शब्दसंग्रह वाढविणे. असेच विविध शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे KM Video subscribe करा. धन्यवाद.